अरे देतो रे, अरे दुकानापाशी आलोय मी, व्हिडिओ करालोय, पाच मिनिटात तुला फोन करतो. तुझं कोल्हापुरी चप्पल निघा लागलं इथून, ठेवू का? मित्रांनो नमस्कार, आता मी आलेलो आहे लिंगनूरमध्ये, लिंगनूर कापशी या गावात, आणि इथं आपण आलेलो आहे प्रशांत लेदर वर्क्स या ठिकाणी. पाच मिनिटापूर्वी जो फोन आला होता तो माझ्या मुंबईच्या मित्राचा होता. कोल्हापुरी चप्पल म्हटलं की सगळ्यांचं प्रेम. तर मित्रांनो, हे कोल्हापुरी चप्पल कोल्हापूरमध्ये कुठं चांगलं मिळतं आणि कशा पद्धतीचं असतं आणि काय क्वालिटी होते आणि कुठल्या चामड्यात तयार होतं हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सगळं बघणार आहोत. तर चला मग तुम्हाला मी शेअर करणार आहे अशा एका दुकानाची जे गेले तीन पिढ्या चालते आणि कोल्हापुरी बनवण्याचं काम करते. चला, दुकानाच्या दारातच एवढं मोठं चमडं वाळत घातलंय आणि हे चमडं तयार होऊन आलंय आणि आता इथं वाळायला तयार आहे. बघू शकता केवढं मोठं चमडं आहे. यावरच तुम्हाला लक्षात आलं असेल की इथं जे बनणारे चप्पल असेल ते पूर्णपणे ओरिजिनल चमड्यात बनवलं जातं. माझ्यासमोर हे चमडं आहे जे भिजवून ठेवले आणि आता उन्हात वाळत घातले. आजोबा, दुकान किती वर्ष झालं आपलं आहे?
माझा जन्म एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झालेला आहे. मी वयाच्या दहा वर्षापासून हे चप्पल धंद्यामध्ये आहे. दहा वर्ष, आज शहात्तर वर्षे वय चालू आहे. हा, चप्पल तीन चार पिढ्या चालू आहे. चार पिढ्या धोरण.
तीन चार पिढ्या झाल्या.
हां, ओरे सगळ्या ओरिजिनल चमडा असते, सगळ्या प्रकारचं चमडा असते.
आपल्यासोबत आहेत संजीव राजाराम चौगले. अं, मामा, मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही हे किती वर्ष झाले करताय?
हां. हे मी धंदा करायला चालू करून पंचवीस वर्ष झालं साहेब.
ओके
पंचवीस सव्वीस वर्ष मी म्हणजे हे शिकलेलं.
ओके
हां. आणि हे दुकान शंभर वर्षाच्या पूर्वीपासून आहे.
ओके
इथं कामाला येऊन सगळं धंदा बी इथं शिकलो मी आणि आता परफेक्टली ऑलरेडी सगळं तयार झालो मी इथं.
ओके.
मला सांगा, आपल्यापाशी आता मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्यापाशी नंबर ऑफ व्हरायटी आणि नंबर ऑफ डिझाईन्स आपल्यापाशी अवेलेबल आहेत इथं. तर ह्यातल्या एखाद्या म्हणजे तुमच्या आवडीचं चप्पल जे एकदम असं तुम्हाला छान वाटते त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
हां, देतो की साहेब. चप चप्पल दाखवतो तुम्हाला. हे टिप्पू टिप्पू कापशी म्हणते त्याला.
ओके,
हे सगळं येणीमध्ये काम तयार केलेलं आहे. त्याला शिलाई बिलाई साईडनं गोट वगैरे सगळं अगदी छान केलेलं आहे. याला छान पद्धतीनं अगदी गोट बीट अगदी, आणि याला चप चमडं सकट एक नंबर क्वालिटीचं वापरलेलं आहे. एक नंबर क्वालिटीचं वापरलेलं आहे. ह्याच्यामध्ये सगळ्या साईजमध्ये आपल्याकडे चप्पल मिळू शकतात.
बघू शकताय मित्रांनो किती छान सुंदर असं डिझाईन आहे.
आपल्या पैसे सगळी लेडी चप्पल मिळू शकतात. सगळ्या साईजची तुम्हाला आपल्याकडे चप्पल उपलब्ध आहेत. सगळ्या डिझाईनची असतात सर. तुम्हाला कसलं मागेल तसलं आपल्याकडे डिझाईन मिळू शकतं.
तर मित्रांनो आपल्यासमोर आहे जो काही मध्ये प्राडाचा विषय झाला त्या चपलाची ओरिजिनल कॉपी. मामा हे तुम्ही बनवलं?
हा, हे मीच बनवलं आहे सर.
ओके, आणि ह्या चपलाची किंमत काय?
आता हे ह्या चप्पलाची किंमत बावीसशे तेवीसशेपर्यंत आम्ही देऊ शकतो सर.
बघू शकता मित्रांनो याची किंमत आणि याची क्वालिटी. माझ्या हातात असणारी आमदार कापशी फक्त चार हजार पाचशे रुपयाला मिळते आणि दिलेल्या नंबरवर जर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला याच्यामध्ये घरपोच सुद्धा सेवा अवेलेबल आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि सर्वांचं श्रद्धास्थान म्हणजेच आदमापूरचे बाळूमामा, त्यांनी सुद्धा इथून कोल्हापुरी चप्पल त्यांनाही हे देत होते आणि त्यांच्याच कोल्हापुरी चप्पलाचं सॅम्पल माझ्या हातात आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर अशी कोल्हापुरी आहे आणि मेतकेमध्ये ते असताना यांनी त्यांना कोल्हापुरी चप्पली दिलेली आहे. तुम्ही इथं किती वर्ष झाले आहे?
जेव्हापासून आम्ही पायतान घालायला चालू केलं तेव्हापासून आम्ही इथेच येतो.
तुमचं गाव हेच आहे कागलवंदूरमधून येत आहे.
वंदूर, कागल वंदूर. हो
आता तुम्ही कोल्हापुरी घ्यायला आलाय तर म्हणजे ह्यांच्यापाशीच काय येत आहे?
हो. यांची जी क्वालिटी आहे ना, ती क्वालिटी तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही, अशी क्वालिटी आहे.
अच्छा, पण इथूनच घेताय.
इथूनच घेतोय आता आम्ही पण चार पाच वर्षाला इथूनच घेतोय.
ओके, म्हणजे यांची क्वालिटी तुम्हाला आवडते म्हणून.
क्वालिटी एक नंबर होय.
बघू शकताय मित्रांनो कस्टमर हे येतच येतात आणि तुम्ही पण इथून ऑर्डर करावी अशी अपेक्षा आहे. माझ्यासोबत आहेत हरीश कुराडे सर आणि त्यांना मी इथला पत्ता आणि फोन नंबर माझ्या ऑडियन्सना सांगाल.
आपलं दुकान शॉप आहे लिंगनूर कापशी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूरमध्ये. तुम्हाला आपल्या इकडे येण्यासाठी निपाणी आदमापूर रोड जो रो मेन रोड आहे त्या रोडवर आपलं दुकान आहे.
ओके, आणि इथला फोन नंबर द्या.
माझा नंबर आहे nine six three triple seven zero one two three.
तर मित्रांनो या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि ऑर्डर करू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.